काय अजित पवार असं ना बोल बोल असं मुख्य देवेंद्र फडणवीस यांनी एका हिंदी चॅनल मुलाखत दिली त्याच्यात म्हटलं आहे की उद्धव ठाकरेंकडे सुद्धा बोठे कमी आहेत का आणि अनेक आरोप जे ते तुमच्या पक्षावर सुद्धा केलेले आहेत देवेंद्र फडणवीस यांचा त्यांचं जे सरकार आहे या सरकारची निर्मिती ही खोक्यातून झाली आणि ज्यांनी ही घोषणा दिली पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा कोणी दिली तुम्हाला आठवत असेल या घोषणेचा जनक कैलास आहेत कैलास बोरंट्यालन्याचे तेव्हा आमदार होते आणि विधान भवनाच्या आवारात विधानसभा सुरू असताना आपण सगळे पत्रकार तिथे उपस्थित असतात आणि पुढे वरती आमदार बोलतात त्यावेळेला आमदार कैलास गोरंटाल काँग्रेसचे यांनी पन्नास खोके एकदम ओके ही एक घोषणा दिली आणि ती मग अख्ख्या देशामध्ये पसरली आता पन्नास खोके एकदम ओके वाले कैलास गोरंटाल हे देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षामध्ये बरोबर आणि कैलास गोरंटाल यांनी काल असं सांगितलेलं आहे की कालची विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी एका एका मतदारसंघात शंभर शंभर कोटी रुपये खर्च केले किती आणि सरकारी वाहनातून पोलिसांच्या वाहनातून पैशाचं वाटप सुरू होत आणि झालं आणि त्यानंतर गोरंटल असं म्हणतात आमच्यासारखे कार्यकर्ते याला कुठे पुरे पडणार त्याच्यामुळे मला भाजपात यावं लागलं हे काल कैलास गोरंट्याला म्हटलेले आणि त्या देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षामध्ये आलेल्या तेव्हा खोक्याची भाषा फडणवीसांनी करू नये राहुल गांधी यांनी जी मोहीम उघडलेली की प्रधानमंत्री मोदी यांनी शंभर लोकसभेच्या जागांवर कशाप्रकारे हेराफेरी केली त्या संदर्भात देवेंद्रजीने बोलायला पाहिजे त्यांच्या जे भ्रष्ट मंत्री बसलेले आहेत आधुनिक खोक्यांची फोडा ताण सुरू आहे त्यांच्याकडे त्यांच्यावर त्यांनी बोलायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू आहेत बेरोजगारी वाढते त्याच्यावर त्यांनी बोलायला पाहिजे किती काळ तुम्ही त्याच्यामध्ये अडकून पडणार आहात उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र झालेले आहेत त्या धक्क्यातून ते सावरलेले नाही त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांना अशा गमती गमती करण्याची सवय आहे एक विनोद म्हणून त्याकडे पाहिला पाहिजे मग हो काय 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 म्हणाले करणार म्हणा मराठी भाषे संदर्भात आम्ही हिंसाचार करणार का उकडा ज्या ते उकडा हा महाराष्ट्र आहे देवेंद्र फडणवीस हे राज्य मराठी माणसाचं आहे तांद्यापासून बांध्यापर्यंत आणि आमच्या बाप जाद्यांनी एकशे सहा हुतात्म्यांनी इथे बलिदान दिलेलं आहे तुम्ही नाही दिलं तुम्ही राज्याचे तुकडे करणारे लोक आहात आज तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात म्हणून जर गप्पा आहात तुमचं मुख्यमंत्री पण ज्या दिवशी जाईल तेव्हा तुम्ही वेगळा विदर्भ मागणार हे आम्हाला माहिती आहे मराठी भाषेसाठी प्रसंगी आक्रमक होण्याची वेळ आली तर ते आम्ही होणार तुमचा कायदा तुम्ही काय मोरारजी देसाई व्हायला जाताय का आमच्यावर गोळ्या खालणार आहात तुम्ही मराठीचा आग्रह धरताय म्हणून हो धरतोय आम्ही धरणार आम्ही आम्ही गुजरातला जाऊन मराठीचा आग्रह धरत नाहीये तुमच्या गुजरात मध्ये आधी तुमच्या म्हणतोय मी तुमच्या गुजरात मध्ये आधी हिंदी सक्ती करा आणि मग महाराष्ट्रावर लादा ज्या गुजरात काल राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात सांगितलेला मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे वीस लाख बिहारी आणि हिंदी भाषिकांना गुजरात मधून मारून हाकलून दिलं त्या अल्पेश ठाकूरला तुम्ही आमदार केलं नंतर ना तुम्ही आम्हाला काय सांगताय तुम्ही नरेंद्र मोदी काय करतात ते पहा अमित शहा काय करतात ते बघा अमित शहा म्हणतात मी आधी गुजराती आहे मग आम्ही आधी मराठी नाही का अहो शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे देवेंद्र फडणवीस काय करायचं ते का आम्ही पण म्हणतोय ना अटक करून दाखवा दौंड मध्ये काल हिंसाचार झाला हे अर्बन नक्षलवाद होते कोण आले बाहेरून दोन आमदार भाजपचे आले आणि दंगल पेटवून गेले आले ना दोन आमदार जे मुळचे भाजपवाले नाहीये नव हिंदुत्ववादी स्वतःला समजणारे ते मध्ये येतात दौंड मध्ये येतात आणि दंगल पेटवून जातात काय करतोय तुमचा जनसुरक्षा कायदा हा भांडी असतोय का कोणत्या कोठ्यावर नाचतोय सांगा ना काय सांगतात देवेंद्र फडणवीस हे फेल्युअर मुख्यमंत्री आहेत अपयशी मुख्यमंत्री आहेत त्यांचा फक्त फुगा फुगवलेला आहे जसा नरेंद्र मोदीची हो हवा भरलेली आहे फुग्यात तशी इथे देवेंद्र फडणवीस यांची हवा भरलेली आहे <laughs> त्या भाजपच्या खर्चाराने महाराष्ट्रावर सुरू उमटवला त्या भाजपच्या खर्चा हो महाराष्ट्राच्या शत्रूंसाठी पायगड्या घालणारच आहेत महाराष्ट्राच्या शत्रूंसाठी पायगड्या घालणारच आहेत त्यांना महाराष्ट्रातल्या खासदारांची चिंता नाहीये महाराष्ट्रावर मराठी माणसावर थुंकणाऱ्यांची चिंता त्यांना जास्त आहे आणि थुकीच आटतायत हे भाजपवाले महाराष्ट्र द्रोह्यांची बघू ना आम्ही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सहा तारखेला दिल्लीमध्ये येत आहे आणि त्या दौऱ्यामध्ये हे सगळे विषय तिकडे घेतले जाते सहा सात आणि अक्रे हे सहा तारखेला दिल्लीमध्ये येत आहे नंतर दौराय आणि त्या दौऱ्यामध्ये हे सगळे विषय तिकडे घेतले जाते सहा सात आणि आठ तीन दिवस शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये आहेत सात तारखेला इंडिया आघाडीची बैठक आहे राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांच्यात चर्चा झालेली आहे आणि स्वतः उद्धवजी तिथे येतात मंत्री ठीक आहे कोणी विडा उचललाय कोणता विडा म्हणतात आम्ही ठाकरे घरात नाही तर ठाकरेंची बरं संपून दाखवा संपून दाखवा दहा दहा हजार म्हणून जिंकलात ना आणि कसे जिंकलात हे राहुल गांधीने आता त्यांच्या वयाकडे पाहता मी काय फार शब्द वापरत नाही पण त्यांनी त्यांच्या वयाचं आणि केसावरील टोपाचं भान ठेवलं पाहिजे वक्तव्य आलेलं मोदी सरकार ने गौरतला किया था ताकि सीट सूटे ज्यादा उसके बाद भी सबूत उनके पास है इस तरीके से राहुल गांधी जी इस मामले में बहुत बड़ा रिसर्च कर रहे उनकी टीम काम कर रही हमारी भी उनसे बातचीत होती है लगभग 100 सीट पर घोटाला किया पैसा हो वोट चोरी हो चुनाव आयोग इस पूरी षड्यंत्र का एक हिस्सेदार चुनाव आयोग अगर ये सौ सीट पर घोटाला नहीं होता तो आज मोदी प्रधानमंत्री नहीं बनते महाराष्ट्र में विधानसभा में यही हो गया और हरियाणा में भी यही हो गया और बिहार में यही करने जा रहे हैं इसलिए हम सब राहुल जी के नेतृत्व में हम सब लोग संघर्ष कर हम बिहार में ये होट चोरी नहीं होने देंगे और राहुल गांधी ने तो बार बार कहते कि मेरे पास एविडेंस है मुझे पूरा विश्वास है राहुल जी के पास एविडेंस होते हैं और बिना एविडेंस राहुल जी कभी बात नहीं करते

उनके लिए महाराष्ट्र में रेड कार्पेट डालेंगे और जो देशद्रोही होते हैं उनका भी सम्मान करेंगे ये भी उनकी एक आदत है ये पार्टी कभी भी देशभक्त नहीं रही चाहे स्वतंत्रता संग्राम हो चाहे और कुछ हो ये ढोंगी पार्टी है और महाराष्ट्र में ये पार्टी ने कभी भी महाराष्ट्र हित की।, की बात नहीं की मराठी स्वाभिमान की बात नहीं की छत्रपति शिवाजी महाराज का जय बोलते हैं वो वोट के लिए बोलते हैं तो हमें उनके सब रंग ढंग मालूम है ब्रह्मोस की पार्टी लगाइए सब कुछ करिए सबसे पहले ट्रंप को जवाब दीजिए प्रेसिडेंट ट्रम्प जिस तरह से हिंदुस्तान के ऊपर हमले पे ऊपर हमले कर रहे हैं ट्रम्प को जवाब दीजिए ट्रम्प का नाम लीजिए आप अगर ट्रम्प का नाम लेके जवाब देंगे तो ही ब्रह्मोस का फायदा है